मी अनेक वेळेला पत्र लिहिले शराबच्या नवीन नीतीबद्दल माझा लिहिण्याचा उद्देश एकच होता आज दारूमुळं महिलावरती अन्याय होतात अत्याचार होतात त्याला आळा बसला पाहिजे आणि दारू भांडण भांडणदंडे वाटतात मारामाऱ्या होतात कधी कधी मर्डर होते ही दारूची नीती संपवली पाहिजे पण त्याला त्याच्या डोक्यात बसला नाही आणि त्याने दारू नेती केली के शेवटी त्या दारुनिती मध्ये त्याला अटक झाली आता जे अटक झाली ते सरकाराने तो बघून घेतील आता ज्यांना जन ज्यांची चूक झाली त्याला सजा मिळालीच पाहिजे चूक नसेल तर सजाचं काय कारण नाही एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट